नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 18 ऑक्टोबर 2025, वार आहे शनिवार. तर उद्या आलेले आहे धनतेरस, जिलाच आपण धनत्रयोदशी असे देखील म्हणत असतो. तर या दिवशी प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे, जेणेकरून कोणतेही दुःख संकट असेल किंवा हितशत्रू असेल तर त्यासोबतच पैशासंबंधी काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय उद्या करायचे आहे. तर ते कोणते आणि कसे उपाय करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही जर उपाय कोणतेही उपाय मनोभावे किंवा सातत्याने जर केले तर नक्कीच त्याचे फळ मिळते. तर बघा, उद्या धनतेरसला आपण भगवान धन्वंतरी देवता, माता लक्ष्मी आणि कुबेर यासोबतच गणपती बाप्पा तर यांची पूजा करत असतो. पण या दिवशी धनालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि याच धनाचे म्हणजेच जे धने असतात तर त्याचे उपाय आपल्याला करायचे आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी धन्याला खूप महत्त्व असते. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही हे उपाय करायला सांगा आणि विटाळसुतक असेल तर तुम्ही उपाय हे करू नका. तर बघा, उद्या संध्याकाळी आपण धन्वंतरी देवांची पूजा करतो आणि तेथेच आपण बोळके भरून धने आपल्याला ठेवायचे आहे. बोळक्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये धने टाकायचे आहे. त्यावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हा बोळका आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर त्या धनाला जो 1 रुपया ठेवलेला आहे तर त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्येही वर्षभर धनाची कमतरता भासू नये, माझ्याकडेही प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे आणि अप्राप्त लक्ष्मीही प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला करायची आहे. अगदी मनापासून आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता कधीही भासू नये अशी देखील प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच या दिवशी धनधान्यांची देखील पूजा करत असतो आणि आपलं खरं धन हे आपलं शरीर, तर हे मोठं धन आहे आणि आपल्या घरातही धनधान्यांची कमतरता भासू नये त्यासाठी आपण सप्तधान्यांची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळेच पूजेमध्ये आपल्याला धने हे आवर्जून ठेवायचे आहे आणि हे आपल्याला रात्रभर तसेच ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जो 1 रुपयाचा नाणं आहे तर तो तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमच्याजवळ तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे आणि जे धने आहे तर ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा त्यातील काही धने तुम्ही एखाद्या छोट्याशा कुंडीमध्ये लावायचे आहेत किंवा जिथे जागा असेल तिथे तुम्ही लावू शकता आणि बाकी तुम्ही घरामध्ये वापरू शकता. त्यानंतर सांसारिक अडचणी खूप असतात आणि आपला संसार चांगला चालावा त्यासाठी किंवा स्वतःचं घर व्हावं, संतान प्राप्ती व्हावी अशा खूप इच्छा आपल्या असतात आणि त्या पूर्ण होण्यासाठी त्यासाठी आपल्याला देखील एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपण एक कोरा कागद आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावरती तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. म्हणजे जसे तुमचं स्वतःचं घर व्हायचं असेल तर त्यासाठी माझं स्वतःचं घर झालं आहे तर आपल्याला पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक लिहायचं आहे. तसेच तुम्हाला जर संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही लिहायचं आहे की मला मुलगी झाली आहे असं लिहायचं आहे. तर हे तुम्ही लाल किंवा निळ्या पेनने लिहायचं आहे, काळ्या पेनने लिहू नका. त्या कागदावर हे लिहिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 4-5 धने ठेवायचे आहे आणि त्याची घडी घालायची आहे. कागदाची घडी घातल्यानंतर आपल्या घराच्या उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही चिठ्ठी ज्यामध्ये आपण आपली इच्छा लिहिलेली आहे आणि धने ठेवलेले आहे तर ते आपल्याला ठेवायचे आहे. तर उत्तर दिशा का, तर उत्तर दिशा ही प्रगतीची दिशा मानली जाते आणि आपली देखील उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. याचा देखील खूप प्रभावी अनुभव आहे. आणि हे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो कागद आहे तर तो आपल्याला एखाद्या मोकळ्या जागेमध्ये जाऊन टाकायचा आहे. तर बघा, हे उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतात, त्यामुळे आवर्जून तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही आवर्जून हे उपाय करा. अगदी सोपे आणि साधे उपाय आहेत. त्यानंतर आपल्याला एखादा व्यक्ती खूप मानसिक त्रास देत असेल, घरचा असेल किंवा बाहेरचा असेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी जॉब करता तर त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमचे सहकारी किंवा वरिष्ठ तुम्हाला त्रास देत असतील, तो जवळचा असो किंवा बाहेरचा असो, तर त्यापासून मुक्ती मिळण्यासाठी देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी देखील एक आपल्याला चिठ्ठी घ्यायची आहे, कोरा कागद घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो कोणी व्यक्ती असेल तर तो व्यक्ती आता मला त्रास देत नाही असं लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला सकारात्मक लिहायचं आहे आणि त्यातही 2-3 धने ठेवायचे आहे आणि त्याची घडी घालून घडी घातल्यानंतर त्याच रात्री म्हणजे उद्या आपण संध्याकाळी हा उपाय करणार आहे, तर उपाय झाल्यानंतर लगेचच आपल्याला तो रात्री बाहेर मोकळ्या जागेमध्ये ती चिठ्ठी टाकायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तर आवर्जून तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.